आरपीआय आंबेडकर गटाचा जिल्हास्तरीय मेळावा सोमवारी Kolhapur आत संपन्न झाला. यामध्ये जिल्ह्यातील विधानसभेच्या दहाही जागा लढवण्याचा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला. लवकरच यासंबंधीचं धोरण प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत जाहीर केलं जाणार आहे. विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विविध राजकीय पक्षांच्या घडामोडी सुरू झाल्यात. सोमवारी Kolhapur आत आरपीआय आंबेडकर गटाचा जिल्हास्तरीय मेळावा जिल्हाध्यक्ष विश्वासराव तरटे आणि महिला आघाडी प्रमुख रूपा वायदंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. यामध्ये जिल्ह्यातील विधानसभेच्या दहाही जागा लढवण्याचा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला. लवकरच यासंबंधीचं धोरण प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत जाहीर केलं जाईल, अशी माहिती रूपा वायदंडे यांनी दिली. त्याचबरोबर उमेदवारांची घोषणाही राज्यस्तरीय नेतृत्वाकडून केली जाईल, असं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी शबाना नदाफ, वंदना वायदंडे, गीता सुतार, उत्तम सुतार, महिपती खिलारे, संगीता चांदणे, संजय फाळके, उमा कोळी, माधुरी कोटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.